Ahilyanagar मनपा निवडणुकीसाठी तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्रावर आज मतदान होत आहे. अहिल्यानगर मनपाच्या एकूण अडुसष्ट जागांपैकी पाच जागा बिनविरोध झाल्या तर त्रेसष्ट जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडतीये. मतदानासाठी प्रशासनाकडून जोरदार तयारी करण्यात आली. यामध्ये एक पिंक मतदान केंद्र तर दोन आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आले. एकूण बत्तीस मतदान केंद्र संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आले. अहिल्यानगर मनपा निवडणुकीत पालकमंत्री राधाकृष्ण विखे, माजी खासदार सुजय विखे, शहराचे आमदार संग्राम जगताप आणि राष्ट्रवादी एसपीचे खा खासदार रिपीट आणि राष्ट्रवादी एसपीचे खासदार लंके यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दरम्यान मतदान केंद्राबाहेरून आढावा घेतलाय आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी.
नमस्कार, आपण सध्या अहिल्यानगर म- सार्वत्रिक महानगरपालिका निवडणुकीच्या ठिकाणी आहोत. अहिल्यानगर शहरामध्ये आहोत. मी गिरीश रासकर, NavaRashtraमध्ये आपण सध्या पाहत आहोत. सकाळपासूनच मतदानाला जे आहे जोरदार प्रतिसाद मिळालेला आहे. अ, जे आहे अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी अडुसष्ट जागांसाठी जे आहे ते निवडणूक होत आहे. त्यापैकी पाच जागा ज्या आहेत त्या या अगोदरच अ, बिनविरोध झालेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीतच त्रेसष्ट जागांसाठी जे आहे ते निवडणूक अ, लागलेली आहे. त्याचबरोबर अ, तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्रांवर निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. सदर मतदान के- शाळा जे आहे त्यावर मतदान केंद्र तयार केलेले आहे. यामध्ये एक अ, पिंक मतदान केंद्र तर दोन आदर्श मतदान केंद्र बनवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे आहे अ, ब- ती एकूण ज- बत्तीस जागा ज्या आहेत, बत्तीस मतदान केंद्र जे आहेत त्यांमध्ये अ, अतिसंवेदनशील मतदान केंद्र म्हणून देखील अ, ब- निवडणूक अ, अधिकाऱ्यांनी घोषित केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या मतदान केंद्रांवर आपण पाहतो की मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त जे आहे ते तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एकूण अठराशेहून अधिक जे अ, कर्मचारी जे आहेत ते मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत. दोन हजाराहून अधिक पोलीस बंदोबस्त या सगळ्या मतदान प्रक्रियेमध्ये राबवण्यात आलेला आहे. सकाळपासूनच जे आहे मतदारांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. अ, सकाळी सात वाजता जे आहे ई व्ही एमची चाचणी झाल्यानंतर त्यानंतर अ, उमेदवारांना ई व्ही एम मशीन्स असतील, त्याचबरोबर जे साहित्य आहे ते सगळं अ, दाखवल्यानंतर ट्रायल झाल्यानंतर सील बंद केल्या त्यानंतर जे आहे प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झालेली आहे. अ, सकाळी जे आहे अ, तरुण असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांनी अ, मतदानाला येऊन आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामुळे जे आहे आता अ, या सगळ्या मतदानामध्ये अ, प्रामुख्याने या सगळ्या मतदान प्रक्रियेमध्ये जे आहे अ, शिवसेनेने अ, स्वबळावर निवडणूक लढवलेली होती. त्याचबरोबर भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाने जे आहे अ, युती केलेली होती. त्याच्यामुळं त्याचबरोबर जे आहे महाविकास आघाडी एकत्रित अ, सर्व जे आहे निवडणुका लढवत होती. त्यामुळे आता मतदार कोणाच्या पारड्यामध्ये कौल टाकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.